नमस्कार शेतकरी मित्रांनो, Hulk Agri Solution यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे साहेब आले होते. साहेब, नाव काय आपलं?
अजित लाड.
अजित लाड साहेब आले होते. गाव कोणतं?
दुगी.
दुगीवरून आले होते. तर साहेबांनी आपल्याकडनं ट्रेलर खरेदी केलाय. ट्रेलर खरेदी केलाय आपल्याकडनं साहेबांनी. आता एक चार पाच दिवसापूर्वी बुकिंग केला आणि आज त्यांची डिलिव्हरी द्यायचा आज देतोय आपण. तर साहेब, आपलं ट्रेलर आपल्याकडनंच का खरेदी केला तुम्ही?
टेलरची बांधणी चांगली आहे व्यवस्थित आणि मटेरियल पण हेवी आहे मटेरियल.
तर साहेब, तुम्ही ह्याच्या आधी तुमच्या इकडे म्हणजे बघितलाय का आपलं ट्रेलर कधी कुणाकडे काय?
हो, बघितलं. आमच्या गावात दो, दोन तीन टेलर आहेत ना नवीन.
म्हणजे आपणच आपल्याकडून नेलेलं आहे.
हो हो हो.
ट्रेलरची क्वालिटी मित्रांनो बघू शकता तुम्ही. ट्रेलरच्या क्वालिटीत अजिबात कॉम्प्रोमाइज आपण कुठं करत नाही. जीडी मटेरियल आणि वायझेक मटेरियल, आपली चेस जी येते ती पूर्ण वायझेक मध्ये येते. त्यामुळे काय होतं, चेसची स्ट्रेंथ खूप वाढते. त्याचबरोबर सगळं आपण जे वरचं वगैरे साहित्य सगळं किरकोळ मटेरियल सगळं जीडीचं वापरतो, अजिबात लोकल मटेरियलचा अजिबात यूज करत नाही. त्यामुळे काय होतं, ट्रेलर आपला हेवी होतो आणि ट्रेलरला कसलाही लोड देतो तुम्ही, ट्रेलरला अजिबात कसला फरक पडत नाही. चार एम एम चा तळ आपण वापरतो, साईडचा पत्रा आपण तीन एम एम वापरतो. त्याचबरोबर चेस बघू शकता तुम्ही, खालची हेवी क्वालिटीची चेस येते. त्याचबरोबर दहा टनीचा उमाचा आपला पंप येतो. अं, नऊ सोळाचा टायर, टायर साईज नऊ सोळाची आहे त्यांची. अर्जुन सहाशे पाच ट्रॅक्टर आहे, त्यासाठी हा एक ब्रासचा ट्रेलर त्यांनी खरेदी केलाय. अं, चार फाळक्यांचा हा ट्रेलर येतो. सी चॅनल मधले फाळके येतात पूर्णपणे. त्यामुळे काय होतं, ट्रेलरची जी स्ट्रेंथ आहे किंवा क्वालिटी आहे ती खूप चांगली राहते. अं, फाळका आपण तुम्हाला उघडून दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण फाळका काढलेला आहे. फाळका काढून तुम्ही बघा, चार एम एम मधला तळ येतो आपला. त्याचबरोबर तळात अजिबात कॉम्प्रोमाइज होत नाही, खालनं वरनं पूर्ण वेल्डिंग होतं. त्यामुळे काय होतं की तळाला किती जरी तुम्ही मुरुम भरा, डबर भरा, कसले प्रकारचे दगड भरा किंवा हेवी मटेरियल भरा, तळाला बेंड होणे किंवा चिमटणे, फाटणे अशा भानगडी होत नाहीत. अं, चार फाळक्यांमध्ये टेलर येतो, त्यामुळं रिमुवेबल फाळक्या येतात, हँडल येतात फाळक्यांना. त्यामुळे होतं काय, कधीही तुम्हाला मटेरियल भरायचं असलं जास्त किंवा काय सेटअप असला डॉल्बीचा तो जरी भरायचा असला तरी तुम्ही ट्रेलरमध्ये नेऊ शकता. ट्रेलर पुढून बघू शकता तुम्ही, आपण डाबर केलेलं आहे, ते डाबर अखंड डाबर केलेलं आहे. त्यामुळे होतं काय की स्ट्रेंथ ट्रेलरची खूप वाढते. त्याचबरोबर हेवी असं स्टँड दिलंय, पाईप वगैरे हायड्रोलिक सिस्टम वगैरे ट्रेलरची एक नंबरमध्ये असते. त्यामुळे होतं काय की माणसाला अजिबात वर उचलताना खाली घेताना कसलाच त्रास होत नाही. खालून तुम्ही ट्रेलर बघा एकदा, ट्रेलरची बांधणी कशी आहे ती.
पूर्ण असा हेवी क्वालिटीचा ट्रेलर येतो. अं, पाट्याचा ट्रेलर आहे, पाटेही तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडला पाटे येतात. अं, उमाचा हेवी क्वालिटीचा दहा टनीचा पंप येतो. तर शेतकरी मित्रांनो, अं, साहेबांना आपण विचारूया आपली सर्व्हिस आणि क्वालिटी साहेब कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी चांगली आहे, सर्व्हिस पण चांगली आहे.
अजिबात तुम्हाला कुठे बोर्ड दाखवायला जागा ठेवली आहे का?
नाही नाही नाही.
ट्रेलरची क्वालिटी वगैरे तुम्हाला आवडली?
चांगले.
जरी तुमच्या गा- भागात अजून कोणाला ट्रेलर आपला घ्यायचा असेल तरी त्यांना सांगा, आपल्याकडे ट्रेलर वगैरे बांधून देऊ आपण, काय अडचण नाही.
चालेल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही कोणत्याही प्रकारचा ट्रेलर किंवा काहीही कोणताही अवजार वगैरे काही खरेदी करायचं असेल, टँकर पण आपण बांधतो, चार चाकी ट्रेलर ऊसाचे ते पण बांधतो, अं, ट्रॉल्या सगळं सगळं आपण बांधतो. कोणत्याही प्रकारचं काहीही वस्तू घ्यायची असली तर एकच नाव, Hulk Agri Solution. आपला संपर्क आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल शून्य चाळीस चाळीस आणि अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी झिरो चार त्रेपन्न अठ्ठ्याण्णव. आपला पत्ता आहे Rahimatpur Satara road, H P petrol पंपासमोर, रहिमतपूर. कोणत्याही प्रकारची माहिती जरी हवी असली तरी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. आपल्या युट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्रामवर दोन्हीला पण सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओज भरपूर सबस्क्राईब करा. विश्वासाचं आणि क्वालिटीचं हक्काचं ठिकाण म्हणजे Hulk Agri Solution. धन्यवाद.